एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
Satyashodhak पाहण्यासाठी महिला व मुली सावित्रीबाई फुलेंच्या वेशभूषेत. बुलढाण्यातील थिएटर सत्यशोधक चित्रपट पाहण्यासाठी महिला व मुलींनी केले हाऊसफुल. समाजाला मानवतेचा आणि सत्याचा मार्ग दाखवणारे महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट आज 5 जानेवारीला राज्यात प्रदर्शित करण्यात आला आहे. महात्मा फुले यांनी समाजात पुरोगामी विचार रुजवत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास प्रेक्षक आज मोठ्या पडद्यावर पाहणार आहेत. बुलढाण्यात देखील हा चित्रपट पाहण्यासाठी महिला व मुलींनी पहिल्याच दिवशी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट पाहण्यासाठी महिला व मुली सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत चित्रपटगृहात आल्या होत्या. फुले दाम्पत्याचे समाजकार्य महिलांना पाहता यावे यासाठी वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने महिलांसाठी मोफत शोचे आयोजन करण्यात आले होते.
सामाजिक विषमतेच्या त्यांच्या प्रयत्नांवर प्रकाश टाकतो. नाट्यमय कथाकथनाद्वारे.
स्टार्टिंगचं घेऊन द्या मला, मग चाललो आम्ही.
गतवैभवाच्या पाऊलखुणा त्याच वाटा चालाव्या लागतात. स्वाभिमान हरवलेल्या समाजाचे स्वत्व जागे करण्यासाठी पुन्हा तेच उंबरठे झिजवावे लागतात.
लगीन.
आज 5 जानेवारी रोजी महाराष्ट्रभरामध्ये सत्यशोधक चित्रपट हा प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या निमित्ताने सत्यशोधकच्या सर्व टीमला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. बुलढाणा या ठिकाणी सुद्धा आज या चित्रपटाचा हा पहिला शो आयोजित केलेला आहे आणि वसुंधरा पतसंस्थेच्या अध्यक्षा स्वातीताई कणेर यांनी महिलांसाठी खास हा शो मोफत ठेवलेला आहे. त्यांचे मनापासून आभार मानते. या ठिकाणी आपण पाहाल की खूप मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे आणि खरोखर सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनीही महिलांच्या शिक्षणासाठी, शूद्रातिशूद्रांच्या शिक्षणासाठी जे काही मोलाचं योगदान दिलं, आपलं सबंध आयुष्य खर्ची घातलं, त्याचं ऋण हे कधीही फेडता येणं शक्य नाही. पण या चित्रपटाच्या माध्यमातून, हा चित्रपट पाहण्याच्या माध्यमातून आपण या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करू शकतो. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करेल की आज हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, पुढील अनेक आठवडे हा चित्रपट नक्की खूप मोठ्या प्रमाणात चालणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहण्यासाठी नक्की थिएटरमध्ये यावं.
वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेच्या मार्फत आज सत्यशोधक चित्रपट संपूर्ण महिलांसाठी आज आपण मोफत शो बुक केलेला आहे. जयांनी ज्ञानयज्ञ केला, कर्मयज्ञ केला, दूर सारीला तिमिर सारा, नमन करते तव कर्तृत्वाला. खरं तर आज सावित्रीची लेक म्हणून हे काम करताना अतिशय आनंद होतो, फार अभिमानाची गोष्ट आहे आणि सगळ्या स्त्रीवर्गाने भरभरून आज इथे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.